नमस्कार, मी संदीप भास्कर महाजन, राहणार जरंडी, तालुका सोयगाव, जिल्हा संभाजीनगर येथील शेतकरी असून Cotton कुट्टी करत आहेत. Cotton shredder च्या सहाय्याने कपाशी कुट्टी करत आहेत, जेणेकरून आपल्याला जे आपण कपाशी उपटून सनी बाहेर टाकत होतो किंवा त्याला जाळून टाकत होतो, तर आता ह्या Cotton shredder च्या सहाय्याने आपण त्याचे बारीक तुकडे करून शेतामध्ये टाकत आहोत आणि ते कालांतराने कुजतात आणि तेच आपल्याला सेंद्रिय खत म्हणून तयार होते. त्याच्यामुळे आपल्याला उत्पन्न वाढतं, जमीन भुसभुशीत होते आणि त्याला एकरी 1000 रुपये खर्च आहे Cotton shredder च्या सहाय्याने केला तर. आणि आपण जर समजा मजूर लावून सनी जर ते उपटले किंवा बाहेर टाकायचा प्रयत्न केला तर ते 1,500 ते 2,000 रुपयापर्यंत खर्च येतो. त्याच्यामुळे याचा इथलाही खर्च वाचतो आणि याच्यामुळे आपले सेंद्रिय खत तयार झाल्यामुळे जमिनीची पोत सुधारते.